नमस्कार, मी प्रतिनिधी गणेश आहिरे, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सकाळी टिटवाळा पद्मावती सोसायटीच्या बिल्डिंग क्रमांक 8च्या आवारात अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. वेळीच रहिवाशांचे लक्ष गेल्यामुळे रहिवाशांनी त्वरित दक्षता राखून तातडीने मदत कार्य चालू करून अग्निशामक दलाला सदर घटनेची माहिती कळवली व लगेचच अग्निशामकचे जवान दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळून आग विझवण्याचे काम सुरू झाले. रहिवाशी वेळीच सतर्क झाले व या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र विद्युत प्रवाह देणाऱ्या वायर पूर्णपणे जळून खाक झाल्या. आवारातील काही वस्तूंचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.